पाणी नाही, रस्ता, म्हणजे जे गरजा लागतात ते आम्हाला अजूनपर्यंत पुरवले नाहीये.
नाही म्हणजे इथे कोण बघायलाच येत ना, आमदार खासदार
कोण बघायलाच येत नाही. जेव्हा निवडणूक येते तेव्हा येतात.
तेव्हा येतात. मग आता देशाची मोठी निवडणूक आहे, मग आता तुम्ही मतदानावरती बहिष्कार टाकला, मतदान करणार नाही का?
नंतर कुणीच येत नाही. नाही करणार.
नाहीच करणार.
जोपर्यंत आमच्या मतलब पूर्णपणे मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
मतदान करणार का?
मग ते तर आमच्या हे रस्ता बघा कसे तुम्ही गाडी घेऊन आले असं बघलं असेल ना, रस्ता आमच्या हे नाल्याचं पाणी खराब, काहीच आम्हाला हे नाही.
हा हा तरी 20,000 15,000 अशा मताने उमेदवार जिंकून येऊ शकतो. तर तुमची जी भूमिका आहे, जी घेताय तुम्ही भूमिका, किती मतदार?
मतदान आहे त्या 14,500 मतदानापैकी 8,000 मतदान हे आमच्या आदिवासी बांधवांचं आहे आणि आम्ही जनजागृती करून आदिवासी बांधवांना आवाहन करतो की आपण एकत्र आलो तरच आपल्याला आपले हक्क.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. सध्या आपण जर पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये भारती कामडी ज्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. असं असताना महायुतीचं अजून ठरेना आणि बहुजन विकास आघाडीचा उमेदवार जमेना. असं असताना सर्वात मोठी बातमी अशी आहे की वसईला मी आता जिथे उभा आहे हा धानगरपाडा आहे. या रहिवाशांनी हे बघायला गेलं तर ही लोक सगळे आदिवासी आहेत आणि यांनी निवडणुकीवरती बहिष्कार टाकलेला. आपण जर या ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी जवळजवळ अधिकाहून तबेले आहेत त्या साईडला आणि त्या तबेल्याचा जो शेण आहे या शेणामुळे कुठे ना कुठेतरी या आदिवासी बांधवांवरती अन्याय होतोय. त्यांना पियाला पाणी मिळत नाहीये. नगरसेवक कधी इथे येत नाहीत. देवेंद्र, नरेंद्र आणि हितेंद्र ते देखील इथे पाहायला येत नाहीत. असं असताना या लोकांच्या मनात काय जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काही नाव सांगा ना तुमचं,
सविता रवी भंडारे.
कधीपासून इथे राहता तुम्ही?
जन्मापासून पिढीन पिढी आमची इथेच गेली.
इथेच गेले.
हो.
आता तुम्हाला काय त्रास होतो इथे?
आम्हाला नाही पाणी, नाही रस्ता, म्हणजे जे गरजा लागतात ते आम्हाला अजूनपर्यंत पुरवले नाहीये.
नाही म्हणजे इथे कोण बघायलाच येत ना, आमदार खासदार
कोण बघायलाच येत नाही. जेव्हा निवडणूक येते तेव्हा येतात.
तेव्हा येतात. मग आता देशाची मोठी निवडणूक आहे, मग आता तुम्ही मतदानावरती बहिष्कार टाकला, मतदान करणार नाही का?
नंतर कुणीच येत नाही. नाही करणार.
नाहीच करणार.
जोपर्यंत आमच्या मतलब पूर्णपणे मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
आई तुझं नाव काय?
माझ्या गिरजी विष्णू धांगडा. गिरजी विष्णू धांगडा.
आता हा धांगडाच पाडा म्हणजे तुझ्या नावाचाच हा पाडा आहे.
हा, काय नाही झाला.
मग इथे विकास नाही झाला का? काही विकास झाला नाही. मग आता मतदान करणार का?
मग ते तर आमच्या हे रस्ता बघा कसे तुम्ही गाडी घेऊन आले असं बघलं असेल ना, रस्ता आमच्या हे नाल्याचं पाणी खराब, काहीच आम्हाला हे नाही.
हा हा
मग कसं काय मतदान करणार?
म्हणजे ते आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच, ग्रामसेवक कोण येतं का?
कोणीच येत नाही.
कोणीच येत नाही.
किती वेळा आम्ही बोलवलं, ते ग्रामपंचायत होती तेव्हापासून.
मग आता मतदान नाही करणार.
नाही करणार.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर इथे काही घर आहेत, आपण जाणून घेण्याचा त्यांच्याकडनं प्रयत्न करू.
आई, तुझं नाव सांग.
माझं नाव बाबला गणे हरवटे, दाबरपाडा.
तू इथे लहानपणापासून इथेच आहेस?
हा, तिकडे पाड्यात राहतो मी.
पाड्यात आहे.
हा.
काय इथला विकास झाला का?
नाही, काय झालं.
काहीच विकास झाला नाही, म्हणजे असाच आहे. मग मतदान करणार का यावेळेला?
असंच आहे. घरकुल ते मिळला बसवलं मग त्यांना पण नावच माझं भासवलंय ते.
मतदान करणार का? मत देणार का?
सिलेक्शन येतो पण माझं नाव भासवलंय तर सिलेक्शन येत नाही मला.
म्हणजे पावसाळ्यात त्रास काय होतो? पाणी मिळतो का?
हा, पाणी पाणी येतं तर काय, पाणी कोणचं आहे, पाणी ते नळाला येतं तो भरतो.
आणि पावसाचं पाणी येतो का?
येतो ना, ते आखा भिजून जायचं ते.
आपण जाणून घेऊया, इकडचे काही नेते मंडळी आहेत ज्यांनी, जे समाजसेवक आहेत, त्यांनी खरं तर निवडणुकीवरती बहिष्कार टाकलेला, मतदान करणार नाहीत. सर, तुमचं नाव सांगा.
गणेश बुरकुंड माझं नाव आहे.
तुम्ही आदिवासी आहात का?
हो, आदिवासी आहे.
दुर्दैव आहे की आपला जिल्हा आदिवासी आहे, परंतु आपल्याकडे पेसा कायदा अजूनपर्यंत हस्तगत झालेला नाही. असा असताना आदिवासी बांधवांवरती अन्याय होतोय. मतदान न करण्याचा कारण काय आहे? काय असं घडलं की तुम्ही मतदानावरती बहिष्कार टाकलाय?
आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकण्याचं मुख्य कारण असं आहे की ज्या आम्हाला प्रायमरी सुविधा लागतायत की आम्हाला पाड्यांवरती रस्ते हवेत, आम्हाला प्रत्येक पाड्यांवरती पाणी पुरवठ्याची सुविधा झाली पाहिजे, त्यानंतर आमच्या बाजूचे जे नाले आहेत ते बंदिस्त बांधले गेलेले पाहिजेत. आता काय झालंय की आमच्या आजूबाजूला तबेले आहेत आणि त्या तबेल्यामधलं शेण आमच्या घराच्या आजूबाजूला सुकायला लावून टाकतात आणि त्या शेणावरती मच्छर, माश्या, डास हे तयार होऊन हेच मच्छर, माश्या, डास आमच्या घरात येतात. आमच्या जेवणावरती, आमच्या कपड्यांवरती, आमच्या घराच्या सर्व ठिकाणी ते बसतात आणि हेच जेवण आम्ही जेवत असतो. आता सुद्धा तुम्ही बघत असाल तर त्या शेणाचा वास तुम्हाला येताना दिसेल. असे आमच्या पेल्हारमधील असंख्य असे पाडे आहेत की जिथे अजूनपर्यंत महापालिकेचं पाणीच गेलं नाही. मग त्यामध्ये तुम्हाला मी सांगेल की गडगापाडा आहे, डोंगरीपाडा आहे, वनोटापाडा आहे का जिकडे पाणीच नाही महापालिकेचं. महापालिकेने काही ठिकाणी आम्हाला बोरिंग मारून दिले, परंतु महापालिकेचे बोरिंग हे 200 फूट असते आहेत आणि बाजूला ज्या काही अनधिकृत कंपन्या उभारल्या त्या कंपन्यांचे बोरिंग आहे ते 700-700, 800-800 फूट आहेत. त्याच्यामुळे काय झालं की आमच्या बोरिंगला पाणीच येत नाही.
तुम्हाला माहिती आहे का आता इथे चौरंगी लढत होणार आहे? कदाचित जो मतांचा जो मार्जिन होता, पूर्वी असं म्हणत होते की 1 लाखापेक्षा जास्त मतांनी जिंकणार असे जे पक्ष दावे करत होते, चौरंगी लढत झाल्यामुळे निलेश सांबरेंच्या एंट्रीमुळे कुठेतरी ही गोष्ट आता होऊ शकत नाही. कुठेतरी 20,000, 15,000 अशा मतांनी उमेदवार जिंकून येऊ शकतो. तर तुमची जी भूमिका आहे, जी घेताय तुम्ही भूमिका, किती मतदार आहेत आहे, बहिष्कार टाकला, असे किती मतदान आहेत?
पूर्ण पेल्हारमध्ये आत्ताच्या घडीला साधारणतः 14,500 मतदान आहे. त्या 14,500 मतदानापैकी 8,000 मतदान हे आमच्या आदिवासी बांधवांचं आहे आणि आम्ही जनजागृती करून आदिवासी बांधवांना आवाहन करतो की आपण एकत्र आलो तरच आपल्याला आपले हक्क मिळणार आहेत, आपल्याला आपल्या सुविधा मिळणार आहेत, ज्या नागरी सुविधा आहेत. म्हणून माझ्या मतानुसार साधारणतः 4 ते 5 हजार लोक आपल्या सोबत आहेत या 17 आदिवासी पाड्यांमधून, की जी सर्व लोक आपल्या मतदानावरती बहिष्कार घालणार आहेत, जे लोकसभेचं निवडणूक आहे त्याच्यावरती.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर पालघर जिल्ह्यातली ही सर्वात मोठी बातमी असणार आहे, कारण चौरंगी लढत होत असल्यामुळे स्वाभाविक आहे की 20 ते 25 हजार या मताचाच लीड घेऊ शकतात. असं असताना जर त्यांनी मतदानावरती बहिष्कार टाकला तर गणित बिघडण्याची शक्यता आहे. मग आता हे गणित कोणाचा बिघडणार, भारती कांबडींचं, बहुजन विकास आघाडीचं की महायुतीचं, हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठेतरी निवडणूक आल्या की नेते मतदारांच्या घरात जातात, परंतु निवडणूक झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी फिरकायला सुद्धा येत नाही. मतदारांनी आता नेत्यांना धडा शिकवण्याचा विचार केलेला आहे आणि असं जर झालं तर कुठे ना कुठेतरी याचा फटका पालघर जिल्ह्याला पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. Top 10 Maharashtra news, Palghar.